रुई येथे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखे पाटील पिता पुत्रावरती केलेल्या गंभीर वक्तव्यामुळे रुई गावात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. ग्रामस्थांनी एकत्र येत त्यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. यावेळी सरपंच शीतल वाबळे यांनी स्पष्ट इशारा दिला की राजेंद्र पिपाडा यांनी विखे पाटील कुटुंबियांवर बोलताना पुढील काळजी घ्यावी, अन्यथा ग्रामस्थांच्या भावना दुखावल्यास आम्हाला गावबंदीचा निर्णय घ्यावा लागेल. या वक्तव्यामुळे गावात पिपाडांच्या विरोधात वातावरण निर्माण झालंय. गावातील आणखी एक प्रमुख व्यक्ती ज्ञानेश्वर तुरकने यांनी ठामपणे सांगितले की आमच्या दैवताच्या विषयी चुकीच्या पद्धतीने केलेला अपप्रचार आम्ही अजिबात सहन करणार नाही. योग्य पद्धतीने आम्ही या अपप्रचाराला उत्तर देऊ. रावसाहेब देशमुख यांनी देखील या प्रकरणात आपली भूमिका स्पष्ट करत पिपाडांच्या विधानांचा निषेध केलाय. विखे पाटील कुटुंबाबद्दल कोणतीही चुकीची वक्तव्ये गावात खपवून घेतली जाणार नाहीत. गावातील कुणीही असा प्रकार सहन करणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. ग्रामस्थांनी पिपाडांच्या वक्तव्याचा विरोध करत एकजूट दाखवली आहे आणि या प्रकारची वक्तव्ये भविष्यात होऊ नयेत अशी मागणी केली आहे. त्यामुळे पिपाडांच्या विरोधात रुई ग्रामस्थ एकवटल्याचे दिसून आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, राहता.
पिपाडा यांना एवढंच सांगू इच्छिते एक सरपंच म्हणून की येत्या काळात तुम्हाला कुठल्याही मतदारसंघातील कुठल्याही गावात जायचे असेल तर जा, परंतु आमचे दैवत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल कुठलाही अपशब्द वापरू नका किंवा अपप्रचार करू नका. जर तुम्ही असे केले तर मी एक महिला सरपंच म्हणून एवढेच सांगते की गावातील नारी शक्ती त्यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
किंवा दमदाटी करून शिवीगाळ केली असा पिपाडांचा आरोप तुमच्यावर आहे. काय एकंदरीत ग्रामस्थांची मागणी आहे आता किंवा काय त्यांच्याबद्दल वेद आहे?
पहिलं मी त्यांचा जो आरोप केला तो एकदम चुकीचा आरोप आहे, त्याचा मी निषेध करतो. आमच्या गावामध्ये असं कुठलाही काही प्रकार घडला नाही. पिपाडा साहेब आरतीसाठी आले, दर्शनासाठी आले, त्यात आमचा कुठलाही विरोध नाही. पण त्यांनी राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याविषयी अपप्रचार वाक्य जनतेमध्ये पसरत होते. आम्ही त्यांना विनंती केली, साहेब तुम्ही आरतीसाठी आल्या, तुम्ही फक्त आरतीसाठीच बोला, हे व्यासपीठ ते नाही. तर त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा केली. त्यावर आमच्या ग्रामस्थांनी त्यांना समजून सांगितलं.
त्यांनी आरोप केला की या कार्यकर्त्यांची धक्काबुक्की केली किंवा शिवीगाळ केली, हे सर्व काही महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे घडवून आणत आहे.
असं आम्हाला कुठलाही कोणी आदेश दिलेला नाही. आम्ही आमच्या मंदिर परिसरामध्ये रोजच्या प्रमाणे सर्व दर्शनासाठी येत राहतो. ते पण आले, त्यांनी आरतीचं व्यासपीठ आणि मंदिराचं व्यासपीठ सोडून दुसरीकडे गेले व जनतेमध्ये ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. आमच्या गावची परंपरा अशी आहे की आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याचे स्वागतच करतो. आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला आतापर्यंत दमदाटी, धक्काबुक्की अजिबात केलेली नाही. याआधी ते या महिन्यामध्ये चौथा चक्कर आहे. मग आम्हाला जर तसं करायचं असलं तर पहिल्याच वेळेस आम्ही त्यांना केलं असतं.
सप्ताह काळामध्ये ते आले, त्यानंतर एक दोन वेळेस आमच्या इकडं येऊन गेले. पण गेले अनेक वर्ष आमच्या गावावर माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून आमच्या गावावर विखे कुटुंबाचं खूप प्रेम आहे. त्यांनी आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी खूप कामं केलेली आहे. पिपाडा साहेब मागच्या वेळेस आरतीला आले नाही, यावेळेस ते आरतीला आले. आमचं 500-600 वर्षापूर्वीचं मारुती रायाचं मंदिर आहे. तुम्ही आमच्या इकडे कॅमेरे तुम्ही बघा की ह्या वेळेसच त्यांना का मारुती रायाचं दर्शन घडलं. त्यांचं आणि आमचं अंतर 10 किलोमीटरचं आहे, तर आमच्याच मारुतीला यायचा त्यांना का असं वाटलं की आपण इथे मारुती रायाचे भक्त आहे, या दर्शनाला जावा. अधिक गावामध्ये मारुती रायाचे मंदिर आहे, पण ते जाणून बुजून आमच्या गावात येऊन आमच्या नेत्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, तो आम्ही कदापि होऊन देणार नाही.
राजेंद्र पिपाडा यांनी आपल्या विरोधात आणि आणखी दोन अज्ञात तरुणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. काय आपण याबाबत?
त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्यावर गुन्हा
ज्येष्ठ नेते आहात आणि गेल्या अनेक वर्षांपासून विखे परिवाराचा आणि या गावाचा संबंध आहे. काल परवा जी घटना घडली त्यावेळेस गावात धक्काबुक्की झाल्याचं, जीवे मारण्याची धमकी दिल्याचं आणि विखे पाटील परिवार हे गुंड असल्याचं, त्यांच्या गुंडामार्फत हल्ले करत असल्याचं त्यांनी आरोप केला पाटील पिपाडांनी. काय या घटनेविषयी आपण म्हणाल?
सर्वप्रथम मी इथे सांगू शकतो की मी सुमारे 50 वर्षापासून समाजकार्यात आणि राजकारणात आहे. पहिल्यापासून आम्ही विखे परिवारांचे, ज्याला आपण म्हणतो की प्रेम करणारे आहे, ह्या पुरोगामी हे गाव आहे. या गावामध्ये सुमारे 50 वर्षापासून म्हणजे खासदार बाळासाहेब विखे पाटील असो तर आत्तापर्यंत खासदार, माजी खासदार सुजयदादा असो, यांनी या गावावर मोठं प्रेम केलेलं आहे. योजना मोठ्या प्रकारात त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. दिनांक 14 तारखेला जी काही घटना घडलेली आहे ती माझ्या कानावर त्या दिवशीच आली, परंतु मी या ठिकाणी निक्षून सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये आत्तापर्यंत तरी कोणीही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता इथे आला असेल, नेता आला असेल, तर अशा प्रकारे शिवीगाळ किंबहुना गुंडगिरीची भाषा आमच्या कुठल्याही ग्रामस्थांनी अद्यापर्यंत तरी केलेली नाही. आणि मला असं वाटतं की जे माऊली तुरकने जे बोलले की ते त्यामध्ये सत्य आहे, 100% सत्य आहे की त्यांनी शिवीगाळ केलीच नाही. शिवीगाळ केली असेल तर ते तुमच्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड झाले असते, आजूबाजूच्या लोकांनी सांगितले असते. कारण गावामध्ये काही सर्वच एकच विचाराचे असतात असं काही नाही, परंतु 100% मी सांगतो की हे साफ खोटं आहे. मी त्याचा सर्वप्रथम निषेध करतो की ही बाब खोटी आहे. तालुक्याच्या निर्मितीपासून तर आज तुम्ही जर बघितलं तर गावाचे रस्ते जे आहेत तर ते रस्तेसुद्धा साहेबांनी निधीच्या व्यतिरिक्त त्यांच्या स्वतःच्या जनसेवा फाउंडेशन मार्फत अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. शासनाच्या अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत आणि म्हणूनच हे गाव जे आहे ते या तालुक्यामध्ये निश्चितपणे हे गाव एक वरच्या क्रमांकाचं आहे. आमचं पुरोगामी विचारांचं गाव आहे. ठीक आहे, मतभेद अंतर्गत असू शकतात, परंतु त्या मतभेदावर ज्यावेळेस आमचे नेते एकच आहेत, विखे पाटील हेच आमचं नेतृत्व आहे, तर त्या बद्दल मी सांगतो की त्यांच्याबद्दल कोणी जर वाईट बोललं तर 100% मला असं वाटतं की गावामधले अनेक जे लोक आहेत त्यांनी नाराजी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही नामदार साहेबांबरोबर आहोत, खासदार साहेबांबरोबर आहोत, अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी मला सांगितलेलं आहे.
सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंना धन्यवाद देतो की पिपाडा साहेबांनी जे आमच्या रुई गावावर माऊली तुरकणेवर जे आरोप केले ते खंडन करण्याची संधी या निमित्ताने आपण दिली. कारण आमचं रुई गाव हे बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव आहे, धार्मिक संस्कृती आहे आणि आतापर्यंत जर गावचा इतिहास जर बघितला, आदरणीय बाळासाहेब विखे पाटलांपासून तर सुजयदादांपर्यंत त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये हे रुई गावांनी त्यांना खंबीर साथ दिलेली आहे. आणि आतापर्यंत नामदार साहेब असतील, दादा असतील, यांनी कधीही कोणत्याही कार्यकर्त्याला कधीही उद्धटपणाने वागा किंवा एखाद्यावर वाद घाला, त्याला त्याच्याबरोबर भांडणं करा असं कधीही त्यांनी सांगितलेलं नाही. कारण महाराष्ट्राच्या इतिहासात जर आपण बघितलं, आज मोजक्या नेत्यांमध्ये सुसंस्कृत नेता म्हणून आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव घेतलं जातं. आणि फक्त मला असा प्रश्न पडतो की दरवेळेला राजेंद्र पिपाडा यांच्यावर हल्ले कसे होतात? या गावामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक जातात. आणि आता 1-1.5 महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह झाला. त्या हरिनाम सप्ताहामध्ये ते सन्मानानं व्यासपीठावर बसले. आम्ही त्यांचं नावही त्या ठिकाणी घेतलं होतं सत्कारासाठी, परंतु त्यानंतर ते निघून गेले. आणि विशेष म्हणजे आदरणीय दादा त्यावेळेस उपस्थित होते. जर दादांची शिकवण जर अशी असती तर दादांनी त्याच वेळेस व्यासपीठावर बसू दिलं नसतं. परंतु आपण म्हणतो ना, आटपाट नगर होतं, राईचा पर्वत करायचा आणि आपलं राजकीय हेतू साध्य करायचा, फक्त या हेतूनं पिपाडा साहेबांनी या ठिकाणी काम चालवलेलं आहे. आता गणपतीचे दिवस आहेत, आज गणपतीचं विसर्जन आहे, तर मी तर गणपती रायाला एकच प्रार्थना करू इच्छितो की गणपती राया आदरणीय पिपाडा साहेबांना सुबुद्धी दे आणि त्यांच्या मनात आमच्या रुई गावाविषयी जे काही विनाकारण आकस बसलेला आहे तो जाऊन त्यांना सुबुद्धी द्यावी. आणि माऊली तुरकणेंबद्दल जर बोलायचं म्हटलं की माऊली तुरकणे आमच्या गावामध्ये धार्मिक राजकीय कामामध्ये नेहमी सहभागी असतात. ते गावकरी मंडळावर पण सदस्य म्हणून आहेत. आदरणीय दादांच्याही ठिकाणी ते खांद्याला खांदा लावून काम करतात. गोरगरिबांचे जनतेचे काम व्हावे म्हणून ते दादांपर्यंत जातात. आणि विशेष करून ज्या वेळेस हा आरोप झाला त्यांना गुंड म्हणून, तर आम्ही तर कार्यकर्ते आहोत, आम्ही निषेध करणारच, परंतु आमच्या गावातले जे थोर मोठे लोक आहेत, जे वाडवडिलांचे आशीर्वाद आम्हाला आहेत, त्या सर्वांनी एवढी कळकळ आणि हळहळ व्यक्त केली की पिपाडा साहेबांसारखा माणूस आपल्या गावातल्या एका तरुण चांगल्या माणसाला गुंड म्हणून संबोधू कसा शकतो. आणि ज्या माता भगिनी आहेत, ज्या कामावर जातात, रोजंदारीवर काम करतात, त्यांनी सुद्धा असं सांगितलं की पिपाडा साहेबांनी अशी गोष्ट करायलाच नको होती. त्यांना काय त्यांचं राजकीय साध्य करायचं त्यांनी त्यावेळेस साध्य करावं. आणि येणारी विधानसभा निवडणूक आहे, विधानसभेला त्यांनी यावं, त्यांनी तिथं प्रचार सभा घ्यावी, कोणी विरोध करायचं कारण नाही. आणि इथून मागचा इतिहास आहे, त्यांनी या ठिकाणी सभा घेतली, त्यांनी त्यांचे मुद्दे पण या ठिकाणी मांडलेले आहे. कोणी कोणत्या विचाराबरोबर राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
आणि राहिला प्रश्न विखे पाटलांवर आरोप करण्याचा, कारण जे विखे पाटलांवर काम करतात त्यांना माहिती आहे की विखे पाटलांकडे आपण जावं, साहेबांनी आपलं काम करावं आणि विखे कुटुंबाशी आपण जोडलं जावं. आणि या निमित्ताने जसं आपण साईबाबांकडे जातो आणि बाबांना मागतो त्याप्रमाणेच विखे कुटुंबाची आमच्या गावावर श्रद्धा आहे आणि त्यांची कृपादृष्टी आहे. आणि म्हणून ज्या वेळेस विखे पाटलांवर एखादा आरोप होतो ते आमच्या सर्व रुई गावचं दैवत आहे आणि मग साहजिकच त्यांची बदनामी जर चालू असेल तर कोणताही कार्यकर्ता त्या ठिकाणी सहन करणार नाही आणि त्याचं रक्त उफाळून येणार आणि तो त्या ठिकाणी विरोध करणार. मी या निमित्तानं मी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या निमित्तानं एकच सांगू इच्छितो की आजपर्यंतचा इतिहास बघा, विनाकारण सूर्यावर थुंकण्याचा प्रकार करू नका, त्या ठिकाणी आपलंच नुकसान.
तर एक सरपंच म्हणून माझी अशी विनंती आहे त्यांना की आम्ही या गावात कधीही कुणालाही येण्यापासून अडवलं नाही. तुम्हालाही संविधानाने पूर्ण अधिकार दिलाय कोणत्याही गावात जाण्याचा, आरती करण्याचा, पण त्याच संविधानाने आम्हालाही अधिकार दिलाय की तुम्ही चुकीचं बोलले तुम्हाला जाब विचारायचा. त्यामुळे तुम्ही इथून पुढे गावात येताना मतदारसंघात कोणत्याही गावात जा, तुम्हाला जाब विचारला तर तुम्ही परत गुन्हे दाखल करणार का? 5 वर्ष तुम्ही विखे पाटलांच्या गाडीत फिरले, 5 वर्ष तुम्हाला सगळं चाललं, सत्ता भोगली. अहो त्या राहता शहरात 6 इंची गटारी केल्यात तुम्ही, आमच्या गावात सुद्धा बघायला मिळणार नाही, 2 फुटी गटारी आहेत आमच्या गावात. तुम्ही त्या राहत्याचं वाटोळं करून ठेवलं शिर्डी बघा. तुम्ही आमच्या गावात येऊन पंचायती करण्यापेक्षा तुमचं तुमचं जर तुम्ही बघितलं ना ते जास्त योग्य होईल. आता तर तुम्ही कुठल्या पदावर नाही येणार पण नाही ही आम्हालाही खात्री आहे, पण आमच्या गावातून या गोष्टी तुम्ही करणं चुकीचं आहे. पण तुम्ही जर असं चुकीच्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना गुंड म्हणत असाल तर तुम्ही जिथं बोललात, तुम्ही कॅमेऱ्यात CCTV footage आमच्याकडेही आहे, तुमच्याकडेही आहे. त्या माध्यमातून आम्ही जेवढे आमचे तिथं कार्यकर्ते वयोवृद्ध लोक उपस्थित होते, विखेंचे गुंड म्हणता, किती लोकांवर गुन्हे दाखल तुम्ही येऊन सिद्ध करून दाखवा, तर तुम्ही त्यांना गुंड म्हणत तुम्हाला अधिकार आहे. आणि इथून पुढे जर तुम्ही असं वागणार असाल तर आम्हाला ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामसभा, विशेष ग्रामसभा बोलवून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. आजपर्यंत असं झालं नाही, पण ही गोष्ट करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. 15 वर्ष झाले तुम्ही आमच्या गावात येऊन गेले होते. अहो सांत्वन भेटीला येऊन सुद्धा तुम्ही राजकीय बोलता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. गावात आमच्या गावात तुम्ही सांत्वन भेटीला आलात आणि तिथे येऊन राजकीय बोलू राहिले. 30-30, 35 वर्षाची मुलं वारलेत आमच्या गावात, त्यांच्या घरात येऊन तुम्ही राजकीय बोलताय, जातीवाचक बोलताय. आमच्या गावाची अशांतता खराब करण्याचं तुम्ही अजिबात पण प्रयत्न करू नका. 30 वर्षापासून राजकारणात सांगता, रात्री लोक आम्हाला फोन करण्यामध्ये तुमच्यात नाही हे ध्यानात ठेवा तुम्ही. 2 वर्षापूर्वी कोविड येऊन गेला, आमच्या गावात 45 लोकांचं त्यावेळेस निधन झालं कोरोनाने, त्यावेळेस का तुम्ही आमच्या गावात आले नाही? आज का तुम्हाला रुई गाव आठवलं? मारुती मंदिर प्रत्येक गावात आहे, गणपती प्रत्येक गावात आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादा तुमचा असेल तुमचा जवळचा नातेवाईक किंवा चाहता, त्यांनी बोलवलं तुम्हाला आरतीला, आरती करा ना तुम्ही. बाकीच्या गोष्टी तुम्ही चर्चा करायचं काहीच काम नव्हतं. एकदम अशा पद्धतीनं जर तुम्ही वागणार असाल तर तुम्हाला मी तर म्हणतो मतदारसंघात सुद्धा प्रत्येक गाव बंदी करून टाकील. एकदम असं आणि तुम्ही जे विखे पाटलाबद्दल जे आरोप केले, तुम्हाला त्याचा जाब विचारला, इतका राग आला, पण आम्ही आमच्या गावाचे प्रश्न सोडवायला समर्थ आहोत. आमचे विखे पाटील समर्थ आहेत. विखे पाटील कुटुंबांनी आम्हाला एक महिन्यापूर्वी आमच्या गावचे 20 किलोमीटरचे रस्ते मुर्मीकरण करून दिले, ते पण स्वतःच्या खिशाच्या पैशातून. 1 कोटी रुपयाचा निधी आम्हाला त्यांनी दिलाय. आता काल परवा दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत 1 कोटी 62 लाख रुपये आमच्या गावासाठी आलेले आहेत.
जलजीवन.
जलजीवन मिशनचं 14.5 कोटीचं काम आमच्या गावात झालंय. 18 कोटीचा घनकचरा चा प्रोजेक्ट आमच्या गावासाठी पुढच्या महिन्यात काम सुरू होत आहे.
गावठाण.
जवळजवळ 200, 150, 200 कोटीच्या जमिनी आम्हाला मोफत गावठांसाठी दिलेल्या आहेत. तुमचं योगदान काय आमच्या गावासाठी? मागच्या 20 वर्षात तुम्ही 30 वर्षापासून राजकारणात हे सांगता, आम्हाला तुम्ही केलेलं एखादं काम सांगा. त्यामुळं तुम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या गावात येऊन ही शांतता भंग करायचा प्रयत्न करू नका, अन्यथा आम्हाला या सर्व गावकऱ्यांना ग्रामपंचायतला विशेष ग्रामसभा बोलावून तुम्हाला गावबंदी करावं लागेल. ही वेळ आमच्यावर येऊ देऊ नका.
आरतीसाठी आलेले होते. आरतीसाठी आल्यानंतर त्यांचं काम होतं की आरती करणे आणि निघून जाणे. 2009 नंतर त्यांना रुई गाव आठवलं आरतीसाठी. इतर मध्ये 10 ते 15 वर्ष त्यांना रुई गाव दिसलं नाही, कोणत्याही सुखदुःखात आठवलं नाही. जसे पानकाळ्यात भुईछत्र उगव.